मित्रांनो, बी.एड.द्वितीय वर्ष यामधील या ठिकाणी समकालीन भारतीय समाज किंवा उदयोन्मुख भारतीय समाज आणि शिक्षण यातील जे I am P प्रश्न आहेत त्याचे I am P प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे त्याचं उत्तराचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच या ठिकाणी आपण बी.एड.द्वितीय वर्ष समकालीन भारतीय समाज आणि शिक्षण किंवा उदयोन्मुख भारतीय समाज आणि शिक्षण यातील महत्त्वाचे प्रश्न पाहूया. पहा, घटक आहे विभिन्न विभिन्नतेचे आकलन याच्यामधील महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते आपण पाहूया. पहा, विभिन्नतेची संकल्पना स्पष्ट करून विभिन्नतेचे विविध प्रकार सांगा. पहा, आता विभिन्नतेचे जी संकल्पना आहे ती संकल्पना थॉम्सन यांनी कशा पद्धतीने सांगितलेली आहे ती आपण प्रथम पाहूया. थॉम्सन यांनी सांगितलंय, विभिन्नता म्हणजे असा विचार जो माणसा माणसातील व्यक्तिभेद मानतो, ओळखतो, त्याचा आदर करतो, त्याचा आनंद मानतो, त्याचप्रमाणे सर्वसमावेशक असे वातावरण निर्माण करून सर्व प्रकारच्या व्यक्तिभेद असलेल्या व्यक्तींना सामावून घेतो, म्हणजे विभिन्नताच विभिन्नता. पण आता विभिन्नतेचा थॉम्सन यांनी सांगितलेला जो संकल्पना आहे ती संकल्पना आपल्याला थोडक्यात लिहायची. विभिन्नता म्हणजे असा विचार जो माणसा माणसातील व्यक्तिभेद मानतो, म्हणजे माणसा माणसामध्ये जो व्यक्तिभेद आहे तो मानणारी जी संकल्पना आहे ती विभिन्नतेची आहे. त्या विभिन्नतेला ओळखतो, त्याचा आदर करतो आणि त्याचा आनंद मानतो. त्याचप्रमाणे सर्वसमावेशक असे वातावरण निर्माण करून सर्व प्रकारच्या व्यक्तिभेद असलेल्या व्यक्तींना सामावून घेतो. पहा, म्हणजे सर्व प्रकारचे जे व्यक्तीमध्ये व्यक्तिभेद असतात त्या व्यक्तिभेदाला सामावून घेण्याची क्षमता ही विभिन्नतेमध्ये असते. अशा पद्धतीचं थॉम्सन यांनी ही संकल्पना सांगितलेली आहे. आता आपल्याला विभिन्नतेचे प्रकार लिहायचे आहेत. पहा, मी या ठिकाणी फक्त नावं लिहिलेली आहेत, त्याची माहिती तुम्ही थोडक्यात लिहायची आहे. पहा, विभिन्नतेचे प्रकार: भौगोलिक विभिन्नता, भौतिक विभिन्नता, भाषिक विभिन्नता, धार्मिक विभिन्नता, जातीय विभिन्नता, लैंगिक भिन्नता, सांस्कृतिक विभिन्नता, सामाजिक भिन्नता, आर्थिक भिन्नता आणि शैक्षणिक स्तरावरील भिन्नता अशा पद्धतीचे हे विभिन्नतेचे प्रकार आपल्याला लिहायचे आहेत. पहा, या ठिकाणी दहा प्रकार आपण सांगितलेले आहेत आणि विभिन्नता म्हणजे काय त्याची संकल्पना थोडक्यात थॉम्सन यांनी जी स्पष्ट केलेली आहे ती या ठिकाणी सांगितलेली आहे. अशा पद्धतीचं हे हा जो प्रश्न आल्यानंतर विभिन्नतेची संकल्पना स्पष्ट करून विभिन्नतेचे विविध प्रकार सांगा, हे या पद्धतीने आपल्याला लिहायचे आहे आणि प्रकारामध्ये थोडक्यात तुम्ही काय करू शकता, माहिती लिहू शकता. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, खेळाचे गुणधर्म थोडक्यात स्पष्ट करा. पहा, खेळाचे गुणधर्म, खेळामुळे काय होतं तर खेळा खेळाचे गुणधर्म आपण पाहूया. खेळ मुलांना सक्रिय ठेवतो. काय आहे गुणधर्म पहिला? मुलांना सक्रिय ठेवणे हा खेळाचा पहिला गुणधर्म आहे. आव्हान व साहस निर्माण करणे दुसरा गुणधर्म. संभाषण, आनंददायी सहभाग, अर्थपूर्णता, सामाजिक व आंतरक्रियात्मक जे क्रियात्मक कौशल्य आहेत ते या ठिकाणी खेळामुळे वाढीस लागतात. म्हणजे हे खेळाचे जे गुणधर्म आहेत, सात गुणधर्म या ठिकाणी आपण दिलेले आहेत. तुम्ही काय करू शकता, अशा पद्धतीने खेळाचे गुणधर्म थोडक्यात स्पष्ट करू शकता. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, खेळाचे विविध प्रकार थोडक्यात सांगा. पहा आता खेळाचे कोणकोणते प्रकार आहेत, तर पहा या ठिकाणी खेळाचे सर्जनशील खेळ, नियमाधारित खेळ, भाषिक खेळ, शारीरिक खेळ, संशोधनात्मक खेळ, संरचनात्मक खेळ, नाट्यीकरणात्मक खेळ असे खेळाचे प्रकार आहेत. पहा म्हणजे याचं मुद्दे फक्त या ठिकाणी आपण दिलेले आहेत. या मुद्द्याच्या आधारे तुम्ही काय करू शकता, माहिती लिहू शकता. जर तुम्हाला आलं खेळाचे विविध प्रकार थोडक्यात स्पष्ट करा, हे प्रकार लिहायचे आणि त्याची माहिती त्या ठिकाणी लिहायची. सर्जनशील खेळ आहे, नियमाधारित खेळ आहे, भाषिक खेळ आहे, शारीरिक खेळ आहे, संशोधनात्मक खेळ आहे, संरचनात्मक खेळ आहे, नाट्यीकरणात्मक खेळ आहे, असे हे प्रकार खेळाचे आहेत. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, अनुकलनाचे प्रकार थोडक्यात स्पष्ट करा. अनुकूलन पहा उद्दिष्टांचे अनुकूलन, अभ्यासक्रमातील पाठ्यक्रमातील आशयाचे अनुकूलन. पहा प्रकार, अनुकूलनाचे प्रकार कोणकोणते आहेत, उद्दिष्टांचे अनुकूलन, अभ्यासक्रमातील पाठ्यक्रमातील आशयाचे अनुकूलन, अध्यापन मार्गाचे अनुकूलन, अध्यापन साहित्याचे अनुकूलन आणि मूल्यमापनाचे अनुकूलन असे अनुकूलनाचे प्रकार आपल्याला थोडक्यात स्पष्ट करायचे आहेत. पाच प्रकार आहेत पहा अनुकूलनाचे. त्यानंतर मॅस्लो यांनी सादर केलेली गरजांचा सोपान किंवा प्रकार खालीलप्रमाणे. पहा आता या ठिकाणी काय आहे, पहिली गरज आहे शारीरिक गरजा, त्यानंतर संरक्षण व सुरक्षितता, नंतर सामाजिक गरज, नंतर स्वसन्मान, बौद्धिक गरजा, सौंदर्यात्मक गरजा आणि आत्मप्रचिती अशा या ठिकाणी ही मॅस्लोची गरजांची श्रेणी रचना किंवा गरजांचा सोपान आपल्याला खालील पद्धतीने स्पष्ट करता येईल. पहिला आहे शारीरिक गरज, नंतर आहे संरक्षण आणि सुरक्षितता, नंतर सामाजिक गरजा, स्वसन्मान, बौद्धिक गरजा, सौंदर्यात्मक गरजा आणि शेवटचा आत्मप्रचिती. त्यानंतर सहावा आहे मूल्यमापनाच्या अनुकूलनाचे विविध प्रकार स्पष्ट करा. पहा आता मूल्यमापनाच्या अनुकूलनाचे प्रकार कोणते आहेत, तर वेळेचे अनुकूलन, वेळापत्रकात बदल, परीक्षेच्या स्थानाचे अनुकूलन, प्रश्नांच्या सादरीकरणाचे अनुकूलन, प्रश्नांना दिल्या जाणाऱ्या प्रतिसादाच्या स्वरूपात आवश्यकतेनुसार अनुकूलन, अशा पद्धतीचं हे मूल्यमापनाच्या अनुकूलनाचे प्रकार आपल्याला स्पष्ट करणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा उद्योन्मुख भारतीय समाज आणि शिक्षण याच्यावरच आधारित I am P प्रश्न आहेत. सार्वत्रिक शिक्षण योजनेचे तत्व स्पष्ट करा. पहा आता सार्वत्रिक शिक्षण योजना त्याची तत्व काय आहेत, तर समान उपयोग, लवचिकता, सोपा व आकलन सुलभ आशय, माहितीचे प्रसारण, सहिष्णु दृष्टिकोन, कमी शारीरिक श्रम आणि अनुदेशन वातावरण हे सार्वत्रिक शिक्षण योजनेचे तत्व आपल्याला थोडक्यात स्पष्ट करता येईल. या ठिकाणी सात तत्व सार्वत्रिक शिक्षण योजनेचे दिलेले आहे. तुम्ही पाच तत्व जरी पाठ केले तरी खूप महत्त्वाचं होईल आणि ते जरी लिहिले तरी या ठिकाणी तुम्हाला चांगले मार्क मिळणार आहेत.
पहा, समान उपयोग, लवचिकता, सोपा व आकलन सुलभ आशय, माहितीचे प्रसारण, सहिष्णु दृष्टिकोन, कमी शारीरिक श्रम, अनुदेशन वातावरण. त्यानंतर बाल शिक्षण हक्क कायद्यातील तीन पैलू विशद करा. पहा, आता बाल शिक्षण हक्कातील तीन पैलू कोणकोणते? तर प्राथमिक शिक्षण घेण्याची संधी मिळण्याचा हक्क, गुणवत्तापूर्ण प्राथमिक शिक्षण मिळण्याचा हक्क, मुलांच्या शिक्षणात त्यांच्या हक्कांचा आदर केला जाण्याचा हक्क, असे बाल शिक्षण हक्क कायद्यातील तीन पैलू आपल्याला विशद करणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्वांना शाळा प्रवेश मिळावा म्हणून केल्या जाणाऱ्या उपाययोजना कोणत्या? पहा, आता सर्वांना शाळा प्रवेश मिळावा म्हणून या ठिकाणी कोणत्या उपाययोजना केल्या जातात? तर नवीन शाळा सुरू करणे, नवीन शिक्षकाच्या नियुक्त्या, वर्ग खोल्या बा ची बांधकामे, औपचारिक शिक्षणाच्या सुविधा, त्रिमार्गी धोरणाचा अवलंब, शाळामध्ये सुविधामध्ये वाढ करणे, अशा पद्धतीचा शाळा प्रवेश मिळावा म्हणून उपाययोजना केल्या जातात. त्यानंतर पटनोंदणी म्हणजे काय आणि शंभर टक्के पटनोंदणी होण्याची कारणे सांगा. शाळेच्या कार्यक्षेत्रातील ज्यांचे वय सहा ते चौदा वर्ष वयोगटात आहे अशी सर्व मुले मुलींना शाळेत दाखल करून घेणे म्हणजे पटनोंदणी होय. शंभर टक्के पटनोंदणी न होण्याची कारणे खालीलप्रमाणे आहेत. तर बिकट आर्थिक परिस्थिती, एकत्र कुटुंब पद्धतीची कामे, पालकांचे स्थलांतरण, निरक्षर पालक, शाळेचे अंतर खूप लांब, सामाजिक रूढी व परंपरा यामुळं या ठिकाणी जी शंभर टक्के पटनोंदणी आहे पटनोंदणी होत नाही याची ही प्रमुख कारणे आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. त्यानंतर शाळेत उपस्थिती वाढवावी, गळती थांबवून धारणा वाढवावी म्हणून शासनाने सुरू केलेल्या योजना कोणत्या? पहा, म्हणजे विद्यार्थी शाळेमध्ये उपस्थित राहावा याच्यासाठी शासनाने कोणकोणत्या योजना राबवलेल्या आहेत? तर पहिली योजना आहे खडू फळा मोहीम, दुसरी योजना आहे मुलींच्या शिक्षणासाठी विषय योजना विशेष योजना, पोषक आहार योजना, मुलींसाठी अहिल्याबाई होळकर मोफत प्रवास योजना. पहा, म्हणजे मुलींसाठी या ठिकाणी एस टीने प्रवास काय झालेला आहे, मोफत झालेला आहे. म्हणजे बारावीपर्यंतच्या विद्या विद्यार्थिनींसाठी एस टीने प्रवास या ठिकाणी मोफत करण्यात आला आहे. सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, क्रमिक पुस्तकांचे मोफत वाटप, या ठिकाणी पुस्तकं विद्यार्थ्यांना काय केले जातात, मोफत दिले जातात. त्याचबरोबर गणवेश व लेखन साहित्य पुरवणे, पहा विद्यार्थ्यांना या ठिकाणी गणवेश आणि लेखन साहित्य काय केलं जातं, पुरवलं जातं. म्हणजे अशा पद्धतीने उपस्थिती वाढवण्यासाठी वेगवेगळ्या योजना या ठिकाणी राबवल्या जातात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे यशपाल समितीच्या शिफारसी थोडक्यात स्पष्ट करा. पहा, आता यशपाल समितीने कोणत्या शिफारसी केल्या होत्या? तर शिक्षणाचे माध्यम मातृभाषा असावे, सामूहिक उपक्रम व सामूहिक प्रावीण्याला उत्तेजन द्यावे, अभ्यासक्रम रचना व पाठ्यक्रम निर्मित्यांचे विकेंद्रीकरण करावे, नियोजन व सर्वेक्षण यासाठी ग्राम, तालुका, जिल्हा स्तरावर शिक्षण समित्यांची स्थापना करावी, शाळांना पुरेसा निधी उपलब्ध करून द्यावा, मुलांच्या दप्तराचे ओझे कमी करावे आणि विद्यार्थी शिक्षक गुणोत्तर चाळीसास एक असावे. अशा पद्धतीच्या यशपाल समितीने काय केल्या होत्या, शिफारसी केल्या होत्या. पहा, त्यानंतर शाळेचे विविध प्रकार थोडक्यात स्पष्ट करा. पहा, आता शाळेचे कोणकोणते प्रकार आहेत? तर शाळेचे प्रकार आहेत पहा, खाजगी शाळा, शासकीय शाळा, शहरी शाळा, ग्रामीण शाळा, आश्रमशाळा, रात्रशाळा, नवोदय विद्यालय, विशेष शाळा, सैनिकी शाळा, केंद्रीय विद्यालय, दूरस्थ शिक्षण देणाऱ्या शाळा, अशा पद्धतीच्या शाळांचे हे नऊ प्रकार आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. अशाच पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी आपल्याला जे चारशे बावीस विषय आहेत त्या चारशे बावीस विषयामध्ये विचारले जाणार आहेत. म्हणजे चारशे बावीस विषय आहे आपला समकालीन भारतीय समाज आणि शिक्षण किंवा उद्योन्मुख भारतीय समाज आणि शिक्षण याच्यावर हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. पहा, हे प्रश्न सर्वांनी या ठिकाणी पाठच करायचे आहेत. त्याचे फक्त मुद्दे पाठ करा, नंतर तुम्हाला काय करायचं या मुद्द्याच्या आधारे बरोबर परीक्षेमध्ये लिहिता येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही फक्त मुद्दे जरी पाठ केले तरी तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारचा पेपर या ठिकाणी देणार आहात. सर्वांना या ठिकाणी वार्षिक परीक्षेच्या बी.एड.द्वितीय वर्ष वार्षिक परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.